बदनामी करणारांनाच हवी गोरेश्वरची सत्ता! फायदे घेऊन संस्था बुडवण्याच्या उद्देशाने टोळी सक्रिय. संपूर्ण राज्यभर नावलौकिक असलेल्या गोरेश्वर ग्रामीण सहकारी पतसंस्थेला राजकीय आकासातून बदनाम करून संस्था अडचणीत आणणारे पतसंस्थेची सत्ता मागत आहेत. राजकारणाचा अड्डा करू पाहणारे, स्वतःची संस्था बुडवणारे, दुसऱ्यांनी अठ्ठावीस वर्षे मेहनतीने व कष्टाने उभे केलेली संस्था ताब्यात घेऊन स्वतःचे फायदे करून घेऊन बडवण्याच्या उद्देशाने टोळी सक्रिय झाली असून सुज्ञ सभासद या टोळीला कात्रजचा घाट दाखवणार आहेत. गोरेश्वर पतसंस्थेचे हित पाहणाऱ्या सभासदांशी संवाद साधला असता त्यांनी सत्ता घेऊ पाहणाऱ्यांवर गंभीर स्वरूपाचे आरोप केले. त्यांच्याच कुटील कारस्थानामुळे तालुक्यातील सहकारी पतसंस्थांना ग्रहण लागल्याचे सांगण्यात आले. राजकीय द्वेषापोटी सभासदांमध्ये संस्थेविषयी अफवा पसरवून ठेवीदारांना आपल्या ठेवी काढण्यास प्रवृत्त करणारी ही मंडळी आता सभासदांपुढे मते मागताना दिसत आहेत. एकही दिवस संस्थेची शाखा बंद नाही. कोणतीही संस्था आपल्या ठेवी व कर्जाचे प्रमाण सत्तर तीस याप्रमाणे गुंतवणूक पंचवीस ते तीस टक्के याप्रमाणे ठेवणे बंधनकारक असते. हे सर्व नियमाप्रमाणे असताना केवळ एकाच वेळी सर्व खातेदारांमध्ये अफवा पसरवून ठेवी काढायला प्रवृत्त केले गेले. तरलता संपुष्टात आल्याने संस्था सभासदांना ठेवीची रक्कम एकदम सर्वांना देऊ शकत नाही, कारण संस्थेने नियमाप्रमाणे कर्ज वितरण केले आहे. सर्व कर्ज एकाच वेळी वसूल होत नाही हे सर्वांना ज्ञात आहे. मागील वर्षभरात इतक्या अडचणी येऊनही संस्थेची एकही शाखा बंद झाली नाही. प्रशासकांच्या नियमाप्रमाणे सर्वांना दरमहा संस्थेने वसुली करून टक्केवारीनुसार रक्कम दिली आहे व आजही देत आहे. टक्केवारीची रक्कम दिल्यानंतरही बँकेमध्ये गुंतवणूकही करण्यात आली आहे. संस्थेची आर्थिक स्थिती: ठेवी बासष्ट कोटी, कर्ज त्र्याहत्तर कोटी, राखीव व अन्य निधी वीस कोटी, शेअर्स भाग भांडवल सहा कोटी, गुंतवणूक सोळा कोटी, बँक शिल्लक चार कोटी, खेळते भांडवल अठ्ठ्याण्णव कोटी. मग संस्था सक्षम राहिली असती का? याशिवाय संस्थेच्या प्रत्येक शाखेच्या ठिकाणी असलेल्या स्वमालकीच्या जागा इमारती ही संस्थेची जमेची बाजू आहे. मग संस्थेची लूट झाली असती तर संस्था एवढी सक्षम राहिली असती का, असा विरोधकांना प्रश्न आहे. केवळ बदनाम करण्याचे हे षडयंत्र आहे.
नमस्कार, मी संकेत बाजीराव पानमन तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की गेल्या काही महिनाभरापासून गोरेश्वर ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेची निवडणुकीचा प्रोग्रॅम लागलेला असून येत्या आठ जूनला मतदान आहे आणि दहा जूनला रिझल्ट आहे. तर ही पतसंस्था एकोणीसशे शहाण्णव साली बाजीराव शंकर पानमन चेअरमन यांनी एक छोटंसं रोपटं गोरेगाव या ठिकाणी लावलं, तर त्याचा वृक्ष वाढत वाढत व त्याचा मोठा वटवृक्ष तयार झाला. त्यानंतर ह्या पतसंस्थेच्या अनेक प्रगती झाली, अनेक मोठाले पुरस्कार भेटले, बँको पुरस्कार, दीपस्तंभ पुरस्कार.
असे मोठमोठे राज्य कार्यक्षेत्र या पतसंस्थेला मिळाले. असं हे सर्व करत असताना पानमन साहेबांचा सत्तावीस वर्षाचा त्यासाठी खूप मोठा त्याग आहे आणि त्या त्यागापायी आज पानमन साहेब खूप काही म्हणजे त्यांच्या परिवारापासून दूर राहून संस्थेसाठी खूप काही त्यांनी कष्ट केलेले आहेत. त्यानंतर ही आता निवडणूक आमच्यावर कशी लादली गेली, दोन वर्षापूर्वी ही निवडणूक लागली होती, तर त्या निवडणुकीत आपण ठेवीदारांचा तोटा किंवा संस्थेचा खर्च पंधरा वीस लाख रुपये टाळावा म्हणून आपण ती स निवडणूक बिनविरोध केली होती. त्यात आपले सहा संचालक आणि विरोधी पार्टीचे पाच संचालक हे असे आपण घेतले होते. त्यात नंतर काहीतरी एक षडयंत्र करून, काहीतरी कुरघोडी करून, ब्लॅकमेलिंग करून अजून त्यात दोन संचालकांची वाढ झाली. आमचे दोन संचालकांचे राजीनामे देऊन अजून त्यांनी दोन संचालक त्यामध्ये ॲड केले. तर पुढं जाऊन लोकांचा त्या त्यांच्यावर विश्वास नसल्यामुळे लोकांनी परत ठेवी काढण्यास सुरुवात केली. ती सुरुवात कंटिन्यू चालू राहिली चालू राहिली. आपल्याकडे जेवढी तरलता होती तीस टक्के तेवढी आपण लोकांना देत गेलो. नंतर तरलता संपल्यामुळे ते लोकांना पैसे भेटत नसल्यामुळे लोक आक्रमक झाले. त्यानंतर जे आपण जे विरोधी पार्टीचे सात संचालक होते त्यांनी हे सगळं ब चित्र बघता घाबरून ते पळून गेले. त्यांनी एकत्रित राजीनामा दिला आणि त्या राजीनाम्यामुळे संचालक मंडळ बरखास्त होऊन संस्थेवर प्रशासकाची नेमणूक झाली. हे चालू असताना पुढे एक दीड वर्ष त्यावर प्रशासकच होते. नंतर नवीन जो आपला परत एक वर्षानंतर संस्थेचा प्रोग्राम जाहीर झाला आणि त्या विषयाचं जे प्रोग्राम लागल्यानंतर पानमन साहेबांना एका विचित्र षडयंत्रात गुंतून त्यांना ते अटक करण्याचा प्रयत्न केला. नंतर त्यानंतर जी निवडणूक लादली गेली, आम्ही सर्वांनी फॉर्म भरले, सर्वांनी तीन पॅनल तयार झाले. तर मग त्या दिवशी परत एक पॅनलनी माघार घेतली आणि दोन पॅनल समोरासमोर उभे राहिले. त्यानंतर परत आमच्यावर असं ब्लॅकमेलिंग, पोली विरोध प्रकारचे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करून धमक्या देऊन आम्हाला माघार घेण्यास भाग पाडत होते. पण आम्ही त्या याला डगमगलो नाही, काय नाही. आम्ही आमचे प्रयत्न ठेवीदारांसाठी आणि प्र संस्थेच्या प्रत्येक सभासदासाठी आम्ही एक लढण्याचा निर्णय घेतला. तर आम्ही सर्वजण गोरेश्वर सहकार संस्थापक पॅनल या पॅनलमधून आम्ही सर्व अकरा जण रिक्षा या चिन्हावर निवडणूक लढवित आहे. तर हे चालू असताना विरोधकांकडून वेगवेगळे आरोप प्रत्यारोप होत आहेत. काय संस्थेचे साडेआठ कोटी रुपये राजे शिवाजीत गेले कसं काय, ते तिथं ठेवले कसं काय, तर ते जे साडेआठ कोटी रुपये आपण ठेवलेले आहेत त्याचा आपण संस्थेमधून जो ठराव घेतो आपण मीटिंगमधून, तो प्रत्येक ठराव आपल्याकडं आहे. त्या ठरावाची आपल्याकडे प्रत आहे, त्यावर सर्व संचालकांच्या सह्या आहेत.
तर ती काय आपण चुकीची गोष्ट केलेली नाही, पण तरी पण लोकांचं असं आहे का यांनी यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी तिथं ठेव ठेवली, यांना कोणी वैयक्तिकच यांनी निर्णय घेतले. आम्ही कोणताही निर्णय वैयक्तिक आजपर्यंत घेतलेला नाही. त्यात सर्व संचालकांच्या सह्या आहेत, सर्व संचालकांचे तिथं नावं आहेत, त्या सर्व ठराव करूनच आम्ही तिथं एक करंट अकाउंट उघडून तिथं आम्ही ठेव पावती केलेली आहे. त्या पावत्यांची सुद्धा आपण तिथे ज्या साडेआठ कोटीच्या पावत्या केलेल्या आहेत त्या पावत्या पण आपल्याकडे आहेत, त्या पावत्यांच्या झेरॉक्स माय काढून ठेवलेल्या आहेत. त्यानंतर हे जो सर्व प्रकार चालू असताना आपण सहकार आयुक्तांकडे मागणी केलेली का आम्हाला त्या पावत्यांची रक्कम देण्यात देण्यात यावी, तर त्या सहकार आयुक्तांनी सुद्धा रकमेसहित पत्र दिलेले आहे राजे शिवाजी पतसंस्थेला की या गोरेश्वर पतसंस्थेची जे काय रक्कम तुमच्याकडे आहे ती पूर्णपणे देण्यात यावी. म्हणजे हे सर्व काही जर चुकीचं असतं तर सहकार आयुक्तांनी कशाला पत्र दिलं असतं? त्यांना जर ते तर सहकार आयुक्ताचे प्रमुख आहेत, मग त्यांनी कशाला आप हे चुकीचं असतं तर कशाला पत्र दिलं असतं? त्यांनी त्यावेळेसच सांगितलं असतं की हे तुम्ही चुकीचं केलेलं आहे, तुम्हाला असं कोणतंही पत्र भेटणार नाही. मग हे सर्व लिगली असताना विरोधकांचा एक काहीतरी बदनाम करण्याचा प्रयत्न आहे, काहीतरी चुकीचं षडयंत्र करण्याचा प्रयत्न आहे. त्यानंतर आयुक्तांनी जे पत्र दिलं त्या पत्राच्या जे पत्र दिल्यानंतर राजे शिवाजी पतसंस्थेकडून आपल्याकडे तीस ते पस्तीस लाख रुपये ह्या मार्चमध्ये परत हे दिलेले आहेत. तर हे चुकीचं असतं तर त्यांनी कशाला पैसे दिले असते? हे सर्व बदनाम करण्याचा प्रयत्न आहे. त्यानंतर आमचं तिथं कोणतंही वैयक्तिक खातं पण नाही राजे शिवाजी पतसंस्थेमध्ये, त्याचा पण आपण दाखला घेतलेला आहे. जर हे वैयक्तिक स्वार्थासाठी असतं तर त्यांनी हा दाखला कशाला दिला असता? त्यांना काही असं काही चुकीचं करण्याचा काही हे अधिकारच नाही. तर त्या कालपासून एक अजून एक चुकीची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होती तालुक्यात, त्यात मी ती एक ऑडिओ क्लिप ऐकली, त्यात कोणाचं नावही घेतलेलं नाही. ते माणसं कोण चर्चा करतात त्यांचं आम्हाला नाव माहीत नाही, फक्त वरती लिहून पाठवायचं का यांनी यांनी ही यांची यांची ऑडिओ क्लिप आहे, पण त्या ऑडिओ क्लिपमध्ये कोणाच्या नावाचा उल्लेख नाही, आम्ही त्या माणसांना ओळखत पण नाही. फक्त काहीतरी बदनाम करून मतं मिळवण्याचा हा प्रयत्न आहे. तर त्या मतांना बळी, त्याच्या आपल्याला जे मतं मिळवण्याचा जो प्रयत्न आहे त्याला बळी न पडता सर्वांनी रिक्षा या चिन्हासमोर बटन दाबून गोरेश्वर सहकार संस्थापक पॅनलच्या अकराच्या अकरा उमेदवारांना.